नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Instituteच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या सगळ्या प्रवेश प्रक्रियेबद्दल अतिशय महत्त्वाचे अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेअर केले जातात. त्यामुळे जर पहिल्यांदा आपण Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. दरवर्षी प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वी आपण अनेक महत्त्वाचे अपडेट विद्यार्थी व पालकांपर्यंत पोहोचवत असतो. यावर्षीसुद्धा आपण खूप सारे व्हिडिओ यासाठी ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. खूप साऱ्या लोकांनी त्याला प्रेम दिलं आहे. आजही आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करतोय, तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी नीटचा फॉर्म भरताना PWD option निवडलेला आहे अशा मुलांच्या दृष्टीने ही माहिती अतिशय महत्त्वाची असणार आहे. आपण जिल्हा रुग्णालयातून PWD certificate काढलेला असेल, नीटचा फॉर्म भरत असताना आपण त्याचा उपयोग केलेला असेल, परीक्षेमध्ये सुद्धा आपण या सर्टिफिकेटमुळे जास्तीचा वेळ घेऊन परीक्षेला सामोरं गेलेले असाल. थोडक्यात जिल्हा रुग्णालयातून काढलेल्या सर्टिफिकेटचा आपल्याला आतापर्यंत फायदा झालेला आहे. परंतु MBBSच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये जिल्हा रुग्णालयातील सर्टिफिकेट आपल्याला ग्राह्य धरला जात नाही. यासाठीची एक वेगळी प्रक्रिया असते, ती नेमकी काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. हे सर्टिफिकेट कुठे काढायचं हेही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांनी PWD option निवडलेलं होतं, ज्यांनी नीट परीक्षा PWDमधनं दिली, अशा मुलांना मेडिकल ॲडमिशन प्रोसेसमध्ये PWDच्या संदर्भाने रिझर्वेशन्स आहे. अगदी कमी मार्कावर सुद्धा गव्हर्नमेंट MBBS कॉलेजला या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळतं. बऱ्याचदा PWD candidate उपलब्ध न झाल्यामुळे ह्या जागा जनरल कॅटेगरीमध्ये कन्वर्ट होतात. थोडक्यात काय तर PWD candidate just qualify जरी असेल परंतु त्याच्याकडं व्हॅलिड सर्टिफिकेट असेल तर त्याला गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळतं. मग आता व्हॅलिड सर्टिफिकेट हे कुठून काढायचं त्याची एक संपूर्ण यादी मी तुम्हाला शेअर करणारच आहे, परंतु त्याची प्रक्रिया काय असते, कधी काढायचं ते समजून घ्या. जेव्हा नीटचा रिझल्ट लागतो त्यावेळेस तुम्हाला शासनानं घालून दिलेले जे 16 मेडिकल कॉलेजेस आहेत अशा या 16 कॉलेजमध्ये जाऊन रितसर चेकिंग करून नवीन सर्टिफिकेट तुम्हाला इश्यू केलं जातं. ते सर्टिफिकेट तुम्हाला महाराष्ट्रातील मेडिकल ॲडमिशनमध्ये किंवा ऑल इंडियाच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये महत्त्वाचं आणि कामाचं असतं. जिल्हा रुग्णालयातील सर्टिफिकेट मेडिकल ॲडमिशनच्या प्रक्रियेत ॲक्सेप्ट केलं जात नाही. त्या ठिकाणी या ठराविक 16 कॉलेजमधूनच काढलेलं सर्टिफिकेट गृहीत धरलं जातं, मान्य केलं जातं. आता हे सर्टिफिकेट काढायसाठी कधी जायचं आहे तर नीटचा रिझल्ट लागल्यानंतर हे सर्टिफिकेट तुम्हाला काढायला जायचं आहे. सोबत कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे तर सोबत तुम्हाला तुमचं नीटचं ॲडमिट कार्ड, नीटचं स्कोअर कार्ड, त्यानंतर तुमचं आधार कार्ड, फोटो आणि ऑलरेडी जे उपलब्ध असलेलं तुमचं जिल्हा रुग्णालयाचं सर्टिफिकेट आहे तर ते सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. हे सर्टिफिकेट आणि हे बाकीचे सगळे कागदपत्र तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुमची रीतसर नोंदणी होते.
सगळ्या पॅरामीटरवर जे कुठलं तुमचं सर्टिफिकेट असेल, ते विजनच्या संदर्भातलं असेल, ते लोकोमोटर डिझेबिलिटीच्या संदर्भातलं असेल, ते हिअरिंग डिझेबिलिटीच्या संदर्भातलं असेल, या सगळ्या ज्या ज्या जे जे तुमच्या हँडिकॅपच्या संदर्भात जे पॅरामीटर्स आहेत त्यावर तुमची चेकिंग होते. त्यानुसार जर तुम्ही व्हॅलिड असाल तर तुम्हाला सर्टिफिकेट इश्यू केलं जातं. जर तुम्ही नियमात बसत नसाल तर तसं तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं जातं आणि मग मात्र तुम्हाला ॲडमिशन प्रक्रियेत जाताना PWDचा फायदा घेता येत नाही. MBBS ॲडमिशनसाठी या ठराविक 16 ठिकाणं कुठले आहेत, त्यातले महाराष्ट्रातले कुठले आहेत हे तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं ह्या लिस्टला तुम्ही व्यवस्थित बघा आणि तुमच्यासाठी यातलं कोणतं सोयीचं ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्ही नक्की जाऊन हे सर्टिफिकेट काढा. लिस्ट कुठली आहे ती आपण या ठिकाणी आता बघूया.
जसं आपण सुरुवातीला चर्चा केली त्यानुसार महाराष्ट्रामध्ये PWD certificate कुठे काढता येईल त्याची एक संपूर्ण यादी आपल्यासमोर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. आज देशभरामध्ये साधारण एकूण 16 लोकेशनला हे सर्टिफिकेट आपल्याला काढता येतं. तर त्यासाठीची जी यादी आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो. सगळ्यात पहिले जे ते Vardhman Mahavir Medical College and Safdarjung Hospital, Vardhman Mahavir दिल्लीचं हे कॉलेज आहे. त्यानंतर All India Institute of Physical Medicine and Rehabilitation Centre Mumbai, म्हणजे महाराष्ट्रातलं हे पहिलं सेंटर ज्याला म्हणूया आपण. आणि या ठिकाणी फॉर लोकोमोटर डिझेबिलिटी, जे हाडांशी निगडीत, मणक्याशी निगडीत हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते या संदर्भानं सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला मिळताना पाहायला मिळेल. त्यानंतर पुढचं जे लोकेशन आहे ते IPGMER कोलकाताचं आहे. त्यानंतर मद्रास मेडिकल कॉलेज चेन्नई आणि महाराष्ट्रातलं दुसरं लोकेशन म्हणजे Grant Government Medical College JJ Hospital Mumbai. हे महाराष्ट्रामधलं दुसरं मेडिकल कॉलेज आहे की ज्या ठिकाणी all disabilities as mention in the disability certificate, जेवढ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझेबिलिटीज आहेत ते सगळे सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला काढता येऊ शकतात. साधारण ज्यांनी हिअरिंग डिझेबिलिटी टाकलं आहे तेही त्या या ठिकाणी चेकिंग होईल, ज्यांनी आय विजनचं टाकलेलं असेल तेही या ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट काढता येईल. आणि बाकी सगळे म्हणजे जे लोकोमोटर डिझेबिलिटी संदर्भात असेल किंवा इतर कुठलाही इश्यू असेल हे सगळे सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला इथे ही सगळ्या वेगवेगळ्या याच्या संदर्भातली चेकिंगची सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर गोवा मेडिकल कॉलेज गोव्याला एक ऑप्शन आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज तिरुवनंतपुरम केरळाला एक ऑप्शन आहे. त्यानंतर SMS medical college Jaipur Rajasthan आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज छत्तीसगड आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आगरतळा आहे, वाराणसी आहे. आणि महाराष्ट्रातलं तिसरं ऑप्शन जे आहे Ali Yavar Jung National Institute of Speech and Hearing Disability Bandra Mumbai.
for hearing disability only. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ऐकण्याची समस्या आहे, ऐकण्याच्या संदर्भामध्ये ते हँडिकॅप आहे, तर अशा विद्यार्थ्यांचं PWD certificate जे की ॲडमिशनमध्ये त्याचा उपयोग होईल, हिअरिंगच्या संदर्भात ते आपल्याला या ठिकाणी काढता येतं. Ali Yavar Jung National Institute of Speech and Hearing Disability, Mumbai. So ज्यांना ऐकण्याच्या संदर्भातला इश्यू होता, ज्यांनी PWD option निवडलेला आहे नीटचा फॉर्म भरताना, ते या ठिकाणी हे सर्टिफिकेट काढायला जाऊ शकतात. त्यानंतर महाराष्ट्रातलं चौथं ऑप्शन म्हणजे एम्स नागपूर. या ठिकाणी सुद्धा सगळ्या प्रकारच्या ज्या डिसेबिलिटीज आहेत त्याचं सर्टिफिकेट आपल्याला मिळण्याची सुविधा उपलब्ध आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातले हे 4 सेंटर आहेत. त्यानंतर ॲडिशनली न्यू दिल्लीमध्ये Atal Bihari Vajpayee Institute of Medical Sciences आणि लेडी हार्डिंग जे मुलींचं कॉलेज आहे न्यू दिल्ली, हे दोन्ही त्याच ठिकाणचे ऑप्शन्स आहेत. आणि एक शेवटी अजून एक हिअरिंगच्या संदर्भानं, स्पीच अँड हिअरिंगच्या संदर्भानं मसुरीला एक कॉलेज आहे. सो थोडक्यात सांगायचा विषय असा आहे की पूर्ण देशभरामध्ये 16 ऑप्शन्स आहेत, 16 लोकेशन्स आहेत की ज्या ठिकाणी जाऊन आपल्याला सर्टिफिकेट काढता येतं. आणि एक लक्षात घ्या, यापैकी 4 महाराष्ट्रात आहेत, तर महाराष्ट्राचं महत्त्व यातून अधोरेखित होतं आणि तेवढा ट्रस्ट महाराष्ट्रातील सगळ्या कॉलेजवर गव्हर्नमेंटचा असणार आहे, त्यामुळेच त्यांना ही संधी त्यांनी दिलेली आहे. सो ज्या ज्या मुलांनी PWD कॅटेगरीमध्ये फॉर्म भरलेला आहे, ज्यांचा प्रॉब्लेम जेन्युइन आहे, अशा मुलांनी या ठिकाणी जाऊन आपलं सर्टिफिकेट निश्चितपणे काढा. अर्थात नीटचा रिझल्ट आल्यानंतर जो काय अपडेट व्हिडिओ आहे तो आपल्याला परत एकदा शेअर केला जाईलच, परंतु रिझल्ट आल्यानंतर ही प्रक्रिया आपल्याला करायची असते. त्या ठिकाणी जाऊन सर्टिफिकेट काढायचं असतं. सर्टिफिकेट मिळाल्यानंतर ते सर्टिफिकेट महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशनमध्ये आपल्याला अपलोड करायचं असतं, म्हणजे आपण PWD कॅन्डिडेटचं ऑप्शन निवडायचं असतं. आणि ॲडमिशन प्रक्रियेत प्रेफरन्स फॉर्म भरल्यानंतर आपल्याला जर PWD कोट्यामधून ॲडमिशन मिळालं तर मग त्या ठिकाणी आपल्याला हे सर्टिफिकेट जे आहे ते प्रोड्यूस करायचं असतं. आता याच्यामध्ये काही लोकांचा असा प्रश्न येऊ शकतो, जिल्हा रुग्णालयातून काढलेलं सर्टिफिकेट व्हॅलिड नाही आहे का? तर जिल्हा रुग्णालयातून काढलेलं सर्टिफिकेट व्हॅलिड आहे, फक्त कशासाठी की तुम्ही फॉर्म भरू शकले, तुम्ही त्या ठिकाणी स्क्राईबची मदत घेऊ शकले. म्हणजे काय, की जेव्हा तुम्ही महाराष्ट्रामध्ये परीक्षेला बसलात नीट परीक्षेला, त्या ठिकाणी तुम्ही तिथं स्क्राईबची मदत घेऊ शकले, एवढाच त्याचा काय तो फायदा. ॲडमिशन मिळण्यासाठी या ठराविक ठिकाणाहून मिळालेलं सर्टिफिकेटच गृहीत धरलं जातं. हा एक महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी लक्षात घ्यावा. या संदर्भात आपले अजून काही प्रश्न असले तर निश्चितपणे तुम्ही मला या ठिकाणी कमेंटमध्ये मेन्शन करा आणि मग आपण तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर देण्यासाठी प्रयत्न करूया. हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कळवा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.